Good morning. आम्ही चाललो आहोत आता गावी आणि जे आम्ही सामान घेतलेलं आहे ते आम्ही गाडीमध्ये सगळं लोड करतोय. बघा.
रिया वहिनी, राग्या दादा, कसं वाटतंय गाडी पॅक करून सांगा लवकर. इकडे आमची आणि ही बघा आमची अनिरा. बबी कुठे चालली? भूम कुठे? गावी. ये.
गणपती बाप्पा मोरया. आमची जर्नी स्टार्ट झालेली आहे आणि बघूया आता पुढे काय काय होत आहे ते. मस्त मजा येते तर आता. क्लायमेट पण एकदम मस्त आहे, फॉगी फॉगी आणि एकदम थंडगार.
आणि खाली घेतलं असतं ना तर अजून असं खाली वाकला असता ना माणूस.
किती मस्त वाटतंय असा क्लायमेट
हा, म्हणून ते तिकडे ठेवून
लांब आहे.
आणि हा हा कोकण स्वर्ग.
आणि ते नाही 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 तिकडे बंगाल.
बंगाल.
आता आम्हाला मिळाला आहे ट्रॅफिक.
मग आपण एकाच ट्रेननी जायचं ते जगन्नाथपुरी आणि
हा.
हावडा एक्सप्रेस आहे ना ती.
कलकत्ता ट्रेन मधून काय प्रवास करशील?
Ratnagiri two zero seven.
Bye bye.
उजाला भाऊ
आमच्या अनिराच्या गप्पा चालू झालेल्या आहेत.
चपाती बनवत होती.
हा हा. अरे बापरे, चटका लागला काय? ओके. आठ लोट एक एक अरे सिद्धेशला सांगा तुझ्या बायकोची कंबर बांधून ठेव कधी साफसफाईला आता. <laughs> पाणी काय कमी झालं काय? नाही
कशेडी टनल एंड झाल्या झाल्या आपण बाहेर पडतो आहे केरला.
आलं ट्रेन शाळेला बरं आहे ना? एवढा शॉर्ट.
तेव्हा महाराजांचा फोटो काढशील
हा.
त्याच्या गाडीवर तवेरा.
आम्ही पोचलो आहे आमच्या गावी आणि हे जे तुम्हाला समोर दिसतं आहे हे शारदा देवीचं मंदिर आहे त्रुंबवमध्ये, सावर्डा त्रुंबव.
त्याला नव्हतं मी बघितलं मी.
शारदा देवी माते की जय. मस्त हिरवगार आजूबाजूला. आहा. आम्ही पोचलो घरी. हे आमचं घर. मस्त झाड, छान वातावरण झालेलं आहे. मस्त खडी टाकलेली. वा.
आणि म्याव. आम्ही चाललोय आता हळदीची पानं आणायला. कुठे आहेत? कुठे गेल्या त्या?
उठ साक्षी जरा, साक्षी जरा उठ ना, जरा उठ ना, थांब.
वाव, मस्त आली आहेत बघा.
मस्त हळदीची पानं झालेली आहेत. ती बघा खूप सारी आहेत आणि तिथे पण आहे पुढे. आणि हे यमू काकीचं घर आहे. अक्षय आणि आपा काका लाईट लावतात. आणि ही बघा आमची म्याव. हे बॉक्सेस दिसत आहेत, त्यामध्ये आमचे पंजोबा आजोबा त्यांच्यापासूनचे जे डेकोरेशनचे जे सामान आहेत, पडदे वगैरे जे काय ती आधी पण झालर वगैरे लावायचे ते सगळे आहे त्याच्यामध्ये. डेकोरेशन झाल्यानंतर अक्षय बाबा आणि आपा काका गणपती बाप्पाला घेऊन येणार आहेत.
गणपती बाप्पा मोरया.
मोरया.
गणपती बाप्पांचं आगमन. आता आम्ही गणपती आणायला चाललेलो आहोत. आज गणपती येणार.
गणपती बाप्पा मोरया.
आमचे बंधुराज संजय जाधव आमच्यावर आलेले आहेत दरवर्षीप्रमाणे.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती बाप्पा बाप्पा गणपती बाप्पा
मोरया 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 मोरया.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती गणपती बाप्पा मंगलमूर्ती
हा पण खोल.
जसं आपल्या गाण्यामध्ये जे ते बोल रचलेले आहेत, कोकिळ कुहू कुहू म्हणतंय बोलतंय गणराज आलं. ऐकू आला का तुम्हाला तो पक्ष्यांचा आवाज जो कुहू कुहू करतोय तो?
बाप्पा बाप्पा गणपती बाप्पा.
मोरया मोरया.
आपले गणपती बाप्पा आले आहेत आपल्या घरी. एकदम मस्त वाटतंय ना, इतकं खूप छान वाटतंय.
गणपती मंदिरात लावायचं. तोरण लावायचं.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया, मोरया.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
आता मी इथे व्हिडिओ एंड करते आहे. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.
गणपती बाप्पा.